मित्रांनो, राजापेठ उडान पुलावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रकरण आपण सर्वांनाच माहीत आहे. अपक्ष आमदार रवी राणा व त्यांच्या कार्यकर्त्यांनी या उडान पुलावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला होता. त्यानंतर लगेच महानगरपालिकेकडून कार्यवाही करत तो पुतळा काढण्यात आला होता. परंतु यामध्ये महानगरपालिका व युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच चकमक झाली होती व छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा बसवण्यात येईल असेही सांगण्यात येत होते. मित्रांनो, त्यानंतर पोलिसांचा कडा बंदोबस्त राजापेठ उडान पुलावर ठेवण्यात आला होता. संपूर्ण वर्षभर तेथे पोलिसांची एक गाडी व दोन कर्मचारी तैनात होते. परंतु मागील दोन दिवसापासून राजापेठ उडान पुलावर पोलिसांची गाडीही नाही आणि बंदोबस्तही नाही. मित्रांनो, येत्या एकोणवीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि नेमके याच वेळी पोलिसांचा येथे बंदोबस्त नाही हे आश्चर्यच म्हणावे लागेल. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी जयंतीनिमित्त पुन्हा महाराजांचा पुतळा येथे बसवला जाईल अशा चर्चाही जोर धरत होत्या. तेव्हा आता नेमके याच वेळी पोलीस बंदोबस्त येथून का हटवण्यात आला? पोलिसांची गाडी येथे का उभी नाही? एकोणवीस फेब्रुवारीला जर पुन्हा पुतळा बसवण्याच्या हालचालींना वेग आला तर शहरामध्ये नागरिकांना होणाऱ्या मानसिक त्रासाला जबाबदार तरी कोण असणार, असे एक ना अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.